संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
5 सप्टेंबर रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती तथा आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीदिनानिमित्त भारतात शिक्षक दिन साजरा केला जातो व त्याच दिवशी तालुका स्तरावर आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम राबवला जात असतो. परंतु यंदा काही कारणास्तव पंचायत समिती शहापूर शिक्षण विभागाकडून या कार्यक्रमाचे आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्याचे आमदार दौलत दरोडा यांनी उपस्थित राहून अध्यक्षस्थान भूषवले. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी मोठ्या संख्येने गुणवंत आदर्श शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांना तालुका आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंचायत समिती शहापूर शिक्षण विभागाने विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाराम धमके, मनोहर पडवळ सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन हिराजी वेखंडे सर यांनी केले. चला पाहूया रिपोर्टर अंकुश भोईर यांनी घेतलेल्या या संपूर्ण शिक्षक पुरस्कार कार्यक्रमाचा आढावा. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर, कारण तिथून जर नावं घेतली तिथंच अर्धा तास जाईल, इथून नावं घेतली तिथं अर्धा तास जाईल. सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित आमचे पत्रकार बंधू, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि त्यांचे सर्व सहकारी नातेवाईक बंधू भगिनी, निश्चितचपणे चांगला, अतिशय चांगला कार्यक्रम. 5 सप्टेंबरला होणारा आपला कार्यक्रम थोडा उशीर झाला, परंतु घटस्थापना अद्यापही आहे. नवरात्रीमध्ये नवदुर्गांच्या जयघोषाने हा कार्यक्रम व्हावा अशी आमची इच्छा होती, तो झाला. आणि आज 1 तारीख आहे आणि उद्या दसरा आहे, पण दसऱ्याच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होत आहे. आणि त्यामुळे दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना मी प्रथम मनापासून शुभेच्छा देतो. ज्या ज्या सहकार्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, माझे सहकारी त्यांनी मनोगत व्यक्त केलं, बोलण्यासारखे भरपूर आहे. आपल्या शहापूर तालुक्याची जी शैक्षणिक गंगा आहे ती संपूर्ण गंगा सांभाळण्याचं कार्य आपण सर्व शिक्षक बांधव करतात. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटेल की शहापूर तालुका हा शिक्षणाचा एक बालेकिल्ला आहे. आणि त्या शिक्षणामध्ये मी मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा समिती प्रमुख म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आलो. माझे सर्व सहकारी आमदार जे माझ्याबरोबर होते त्यांना मी आपली संपूर्ण परिस्थिती सांगितली. शिष्यवृत्तीमध्ये आपले विद्यार्थी किती येतात, नवोदयामध्ये आपले विद्यार्थी किती येतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे शिक्षक काय करतात, हे संपूर्ण सांगितल्यानंतर आपल्या जिल्हा शिक्षण अधिकारी माननीय राक्षे साहेब यांच्याकडून शाळांची यादी घेतली आणि यादी घेतल्यानंतर ती आमच्या सर्व आमदारांच्या समोर ठेवली. तुम्ही सांगाल त्या शाळेत तुम्ही जाऊ शकता. आणि त्यांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की जर तुमची प्रगती एवढी आहे, आम्ही एकही शाळा चेक करणार नाही. म्हणजे हीच आपल्या तालुक्याची अतिशय चांगल्या पद्धतीची पावती आहे. म्हणजे कोणत्याही शाळेत जरी गेला तर आमचा शिक्षक त्या ठिकाणी तन मन धन अर्पण करून त्या ठिकाणी काम करतायत, याची पोच पावती आम्ही या ठिकाणी देतो. तुमचे प्रश्न आहेत, तुमचे संघटना भरपूर आहेत, आम्ही काही बोलायला नको, परंतु मी निश्चितपणे सांगेन त्या दौऱ्याच्या अनुषंगाने मी तुमचा तो काय S4 14 S14 S14 काय 40 मी त्या जसं पंचायत राजमध्ये तुमचा एक निर्णय झाला का तुम्हाला निवासी भत्ता कंपल्सरी, निवासी ना घरभाडे का निवासी भत्ता, पंचायत राजनी तो निर्णय केला, पंचायत राज समितीने तो निर्णय केला. तो निर्णय झाल्यानंतर तो महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये गेला आणि आजही ते घरभाड्याचं डोक्यावर म्हणजे ओझं तुमच्या डोक्यावर आहे. ते जर मिटवायचं असेल तर पुन्हा एकदा पंचायत राज समितीचाच शिफारस करावी लागेल का हे घरभाड्याचा जो निर्णय केलेला आहे तो रद्द करा. अशा पद्धतीचं पंचायत राजच्या चेअरमन माननीय दानवे साहेब यांना सुद्धा मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे तुमच्या डोक्यावरचा म्हणजे सरपंच काय खोटी देतो का तुम्ही खोटं करता याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. त्यामुळे निश्चितपणे तो निर्णय आपण या ठिकाणी केला. जो तुमचा S14चा निर्णय महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य 95ला मी जेव्हा निवडून आलो त्यावेळेस नक्षलग्रस्त आणि आदिवासी भागामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यामध्ये तुम्ही आहात, त्यामध्ये आमच्या आदिवासी विभागाचे आहेत, सगळे विभागाचे, त्यावेळेस तो बंद केला होता. आणि माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय मनोहर जोशी साहेब यांना मी विनंती केली आणि त्यावेळेस तो नियम लागू केला. आजही तुमच्या S14ची शिफारस आम्ही निश्चितच समितीच्या पटलावर घेतलेले ऑन रेकॉर्ड.
ऑन रेकॉर्ड घेतल्यामुळे तुमच्या शिक्षण विभागाला टाळता येणार नाही, त्याच्यामुळे निश्चितच तो तुम्हाला मिळेल. दुसरा की कोणत्याही शाळेमध्ये जा, कोणत्याही विद्यार्थ्यांमध्ये विचारा, नवोदयमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी हे आपले असतात. आणि माझं कतर साहेबांशी बोलणं झालं की जर सगळ्यात जास्त विद्यार्थी आमच्या शहापूरचे असतात तर नवोदय विद्यालय बाहेर कशाला? मग आम्ही त्याच्यासाठी भास्करनगर येथे जागा उपलब्ध केलेली आहे. सर्वे नंबर 6065 सर्वे झालेला आहे. मी नॉलेज अकॅडमीच्याही कार्यक्रमाला बोललो, आताही बोलतो, सर्वे झालेला आहे. एक 6065 सर्वे नंबरचा एक कंबाईन सातबारा असल्यामुळे तो एक राहिलेला आहे. तो सर्वे पूर्ण झाला तर आपल्या नवोदय विद्यालयासाठी भास्करनगर येथे जागा मिळालेली आहे आणि आपल्या तालुक्यात होईल अशा पद्धतीने ग्वाही आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी या ठिकाणी देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे. पुन्हा एकदा ज्या ज्या शिक्षकांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि ज्यांना मिळाले नाही त्या प्रयत्न करू नका, चांगलं काम करा, तुम्हालाही तो पुरस्कार मिळेल निश्चितचपणे पंचायत समितीच्या वतीने या ठिकाणी सांगेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देंगे, सुमन बेच देंगे, धरा बेच देंगे, गगन बेच देंगे. अगर सो गए कलम के पुजारी तो वतन के पुजारी वतन बेच देंगे. मी गेल्या वर्षी याच कार्यक्रमावर टीका केली होती. 1.5-2 तास शिक्षकांचा कार्यक्रम लेट झाला. मला आनंद आहे, पत्रकारांनी लिहिलेली व्यवस्था, पत्रकारांनी मांडलेलं दुःख ऐकणारं प्रशासन आता आहे, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. खरे असे दिवस राहिलेले नाही. पत्रकारांनी बोलायचं नाही, गुरुजींनी राजकारणावर बोलायचं. शिक्षकांचा कार्यक्रम झाला, सोहळा नाही हा. सरकार बऱ्याच वेळेला कार्यक्रम करतंय, आपण पण पंचायत समितीच्या वतीनं हा कार्यक्रम केला. खूप सुंदर कार्यक्रम झाला. या तालुक्याला दिगंत अभिमान वाटावा असं शिक्षणाचं कार्य आहे या तालुक्यात. ज्या ज्या वेळेला स्कॉलरशिपची यादी येते त्या त्या वेळेला आम्हाला आदिवासी म्हणून हिणवणाऱ्या शहरी भागावर आमची मुलं मात करतात, त्याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. ज्या ज्या वेळेला नवोदयाची परीक्षा होते त्या त्या वेळेला ठाणे जिल्ह्यातली 70-80% मुलं शहापूरची आहेत, त्याचा आम्हाला नितांत अभिमान आहे. आणि म्हणून नवोदय आता शहापूरलाच पाहिजे असं आमदारांना सुद्धा बोलावं लागतंय.
टाळ्यांचा गजर करून त्यांचं स्वागत करूया. पण पाऊस का पडत नाही, तो नाही पडेल तर बरं आहे. म्हणतो दिवरे साहेबांचं स्वागत आहे. आपण जोरदार टाळ्या का करूया. त्या कार्यक्रम शहापूर तालुका अध्यक्ष यांचं या ठिकाणी स्वागत आहे. ठाणे जिल्हा परिषदेचे यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. हिराजी वेखंडे साहेब यांच्या शुभ हस्ते जितेंद्रजी विशे साहेब यांचं स्वागत होईल. शिक्षकांशी तेवढीच नाळ जुडलेले जिल्हा पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत.
आपले गुरुजन हे सर्व परीस आहेत. त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचं सोनं करतात. त्यांच्या परिस्पर्शाने असंख्य लोकांचे, असंख्य विद्यार्थ्यांचे आहे. त्याचप्रमाणे जीवन हे अतिशय सुंदर आहे. मार्ग दाखवण्याचा जर व्यक्ती उत्तम असेल तर जीवनामध्ये चार चांद जाते आहे, सुखमय होतं. आपल्या कार्यशैलीने, आपल्या सामाजिक, हॅलो.
हार्दिक सलामी, हार्दिक सलामी.
त्या निमित्ताने केला गेलेला आहे. होप फाउंडेशन तर्फे आयुष्य प्रशासक म्हणून आपल्याला समितीचा तालुका पुरस्कार देऊन आपल्याला गौरवण्यात येते आकाश प्रसाद शिंदे. या अतिशय दुर्गम शाळेमध्ये काम करणाऱ्या शिक्षिका, अशा राष्ट्रीय कामांमध्ये विशेष सहभाग.
सहलीचं आयोजन करून साहित्य निर्मिती करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे.
राज्यस्तरीय आंबेडकर साहित्य संमेलन मध्ये कार्यकर्ते म्हणून सन्मान आणि उपक्रमाचे 360 दिवस यापूर्वी सलग 3 वर्ष जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा कार्यक्रम असेल, कर्मचारी क्रीडा स्पर्धा असेल किंवा सामाजिक उपक्रमांमार्फत आज अभिनंदन. बक्षीस पात्र ठरलेली 2024-25 मध्ये तृतीय क्रमांक मिळवण्यामध्येही आपलं महनीय तृतीय क्रमांक मिळवणारे गोडविंदे सर, शाळा खानिवरे 33 वर नेण्याचं काम आपण केले. हे फार महत्वाचं काम आहे. असेल नारायणगाव असेल, शिरगाव असेल, बादशाही असेल, वासिंद असेल, जिल्हा परिषद शाळा वारलीपाडा.
नाव घेतलंय.
आतापर्यंत शाळा वेटा कोठारे साकडबाव केंद्रामध्ये अतिदुर्गम भागामध्ये प्रदान करण्यात प्रत्येक वर्षी 100% विद्यार्थी प्रगत. गाव स्वच्छता अभियान असेल, विद्यार्थी दत्तक योजना असेल. वेटा गावातून खऱ्या अर्थाने पहिले पदवीधर आणि ITI धारक विद्यार्थी बनले. त्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च स्वतः केलेले आहे. म्हणजे आपल्या खिशाला चाट देऊन हे शिक्षक विद्यार्थ्यांचा उत्कर्ष करतात. स्वखर्चातून 27,000ची मदत शाळेला सरांच्या माध्यमातून दिलेले. शैक्षणिक साहित्य असेल, फ्रेंड्स ग्रुप असेल, सोनावळे गुरुजी, केंद्रप्रमुख धिमते सर, चिंतामणी ग्रुप मुंबई यांसारख्या आतापर्यंत 1.5 लाखापर्यंतची भरीव मदत सर आपल्या माध्यमातून झालेली आहे. आणि पार्टी म्हणजे धिंगाणा या संकल्पनेला छेद देऊन विद्यार्थ्यांना निसर्ग गार्डन सारख्या हॉटेलमध्ये नेऊन पार्टी देणारे शिक्षक सर, आपलं मनपूर्वक अभिनंदन. BD Jadhav sir, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. शिक्षक आहेत संजय का पंचप्राण या नात्यानं विद्यार्थ्यांसाठी तन मन धन वेचून काम करणारे, विविध परीक्षांचं मार्गदर्शनाची मुहूर्त मेढ रोवणारे, 100% आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल. 1 जुलै
कार्यक्रमामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे. जिल्हास्तरीय अंदाज पुरस्कार.
सातत्याने अतिशय चांगल्या पद्धतीचं नाव त्या ठिकाणी राज्य पाहिलं जात आहे. स्कॉलरशिप धारक असेल 2024-25.